हाजमोला, हजम सब चाहे जब. लहानपणी टीव्हीवर ही ॲड यायची. पण हाजमोला खाल्लेलं पचवण्यासाठी नाही तर चटक म्हणून खायची गोळी आहे असं तेव्हापासून आजवर वाटत आलंय. 90'sच्या किड्सचा हाजमोलाबाबत एक वेगळाच नॉस्टॅल्जिया आहे. गुलाबी रॅपरमधली चिंचेची आणि हिरव्या रॅपरमधली कैरीची हाजमोला गोळी म्हणजे वेगळीच चटक. मग हाजमोलाच्या चौकोनी पाकिटातल्या आणि काचेच्या बरण्यांमधल्या गोळ्याही एकावर एक करत एखाद्या व्यसनासारख्या चघळल्या जातात. पण हाच हाजमोला आता वादात सापडलाय तो त्याच्यावर असलेल्या टॅक्समुळं. हाजमोला ही चॉकलेट म्हणून खायची गोळी नसून ते एक आयुर्वेदिक औषध असल्याचा दावा डाबर कंपनीकडून करण्यात आलाय. त्यामुळं त्याच्यावर लागणारा GST कमी आहे. यामुळंच GST काउन्सिलकडूनही याबाबत कंपनीकडून स्पष्टीकरण मागवण्यात आलंय. आता चटक म्हणून आतापर्यंत खात असलेली गोळी हे आयुर्वेदिक औषध आहे हे आपल्यापैकी अनेकांना आत्ताच कळलं असेल. आता हाजमोलाबाबत सुरू झालेल्या चर्चा नक्की आहेत काय, त्यावर कंपनीचं म्हणणं काय आणि हाजमोला खरंच गोळी आहे की आयुर्वेदिक औषध, जाणून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभीडू. सगळ्यात आधी हाजमोलाच्या टॅक्सचा विषय नक्की आहे काय ते बघूयात. सध्याच्या GST स्लॅबनुसार आयुर्वेदिक औषधांवर 12% GST आहे आणि गोड गोळीसारख्या कॅन्डीवर 18% GST आहे. कॅन्डी किंवा चॉकलेट हे जीवनावश्यक वस्तूंमध्ये येत नाही, त्यामुळं त्यावर 18% GST आहे. पण हाजमोलाच्या गोळीवर मात्र 12% टॅक्स आकारला जातो. त्याचं कारण म्हणजे डाबर कंपनीच्या दाव्यानुसार हाजमोला हे चॉकलेट किंवा गोळी नसून ते एक आयुर्वेदिक औषध आहे. पण आता याच मुद्द्यावरून Hajmola GST काउन्सिलच्या रडारवर आलाय. कोइंबतूरच्या Directorate General of GST Intelligence म्हणजेच DGGIनं डाबर कंपनीकडून याबाबत स्पष्टीकरण मागवलंय. DGGIच्या म्हणण्यानुसार हाजमोला हे चॉकलेट असून त्यावर 18% GST लावला जावा. तर डाबर कंपनीनं मात्र हाजमोला हे चॉकलेट नसून ते औषध असल्याचं सांगितलंय. आता काही वर्षांपूर्वीही हा मुद्दा चर्चेत आला होता आणि त्यावेळी कोर्टानं सुद्धा हाजमोला हे आयुर्वेदिक औषध असल्याचा निकाल दिला होता. त्यामुळं आता हाजमोलाबद्दलचे दावे नक्की आहेत काय ते बघूयात. या गोष्टीची सुरुवात होते ती 1978 पासून. हाजमोला 1978ला डाबर इंडियानं लॉन्च केलं. डाबर जी आयुर्वेदिक उत्पादनांसाठी आधीपासून प्रसिद्ध होती, त्यांनी पचनाशी संबंधित समस्यांवर उपाय म्हणून हाजमोला बाजारात आणलं. हा एक असा काळ होता जेव्हा भारतात पचनाच्या गोळ्या किंवा औषधं फारशी प्रचलित नव्हती आणि लोक घरगुती उपायांवर अवलंबून होते. सुरुवातीला हाजमोलाची चूर्ण आणि गोळ्यांची डबी मिळायची. त्या डब्या बाजारातून पटापट खपायला लागल्या. लोकांना हाजमोला आवडलं होतं. हजम करण्यापेक्षा जिभेची चटक म्हणून हाजमोलाचा सेल जोरात होत होता. डाबर कंपनीनं हाजमोलाबद्दल 1989ला दूरदर्शनवर लहान मुलांना घेऊन एक ॲड केली. त्यात असं दाखवलं होतं की शाळेत लहान मुलं डबीतून गोळ्या खात असतात आणि शिक्षक त्यांना गोळ्या खाताना पकडतात. तेव्हा मुलं म्हणतात हाजमोला सर. तेव्हा शिक्षक मुलांना हाजमोलाच्या गोळ्या खाऊ देतात.
हाजमोलाची ही ॲड खूप पॉप्युलर झाली. तेव्हा चॉकलेट खाल्ल्यानं दात किडतील असं म्हणणारे पालक आपल्या मुलांना मात्र हाजमोलाची गोळी खायला परमिशन देत होते. पण हाजमोलाची डबी घेणं सगळ्यांना परवडत नव्हतं. तेव्हा 1990 पासून हाजमोला पुडीमध्येही मिळायला लागलं. तेव्हा हाजमोलाचा ब्रँड अँबॅसेडर होता कपिल देव. हळूहळू हाजमोला चॉकलेटच्या गोळ्या खाल्ल्यासारखं खायला सुरुवात झाली. पानटपरीवर, दुकानात सगळीकडंच हाजमोला मिळायला लागलं. तेव्हा पहिल्यांदा याकडं सरकारचं लक्ष गेलं, कारण तेव्हा GST नसला तरी हाजमोला आयुर्वेदिक औषध म्हणून टॅक्स कमीच भरत होतं. त्यामुळं सरकारकडून हाजमोलावर जास्त टॅक्स लावायला सुरुवात झाली. तेव्हा 2000मध्ये यावरून पश्चिम बंगालच्या राज्य कर न्यायाधिकरणात एक खटला उभा राहिला. डाबर कंपनीनं एक पिटिशन दाखल केली. त्यात त्यांनी असं म्हटलं की हाजमोला हे आयुर्वेदिक औषध आहे, त्यामुळं त्यावर 5% कर लागला पाहिजे. पण सरकारनं गोड गोळी ठरवून हाजमोलावर 15% कर लावलाय असं कंपनीकडून सांगण्यात आलं. तेव्हा पश्चिम बंगालच्या व्यावसायिक कर आणि कॉर्पोरेट विभागानं हाजमोला हे आयुर्वेदिक औषध नसून गोड गोळी किंवा कॅन्डी आहे असं कोर्टात सांगितलं. हे सिद्ध करण्यासाठी त्यांनी असा दावा केला की जर हाजमोला औषध आहे तर ते फक्त मेडिकलमध्येच मिळायला हवं, पण हाजमोला चहाच्या टपरीवर, दुकानात सगळीकडेच मिळत आहे. दुसरा मुद्दा म्हणजे जर हाजमोला औषध आहे तर ते खरेदी करायला डॉक्टरचं प्रिस्क्रिप्शन कसं लागत नाही? लहान मुलंसुद्धा सर्रासपणे हाजमोला खातात. कोणतंही औषध डॉक्टरच्या सल्ल्याशिवाय लहान मुलांना सर्रासपणे कसं काय दिलं जातं? त्यामुळं हाजमोला गोड गोळीच आहे असा युक्तिवाद पश्चिम बंगालच्या कर विभागानं कोर्टात केला. त्यावेळी हाजमोला हे आयुर्वेदिक औषध आहे हे डाबरनं कसं सिद्ध केलं? तर डाबरनं कोर्टात सांगितलं की हाजमोला तयार करण्यासाठी मान्यताप्राप्त आयुर्वेदिक पुस्तक भवप्रकाशमधून फॉर्म्युला घेतला होता, त्यानुसारच हे औषध बनवलं जातं. हाजमोला गोळीला लखनौ औषध परवाना प्राधिकरणाचा परवाना सुद्धा आहे. त्यामुळं हाजमोला ही गोड गोळी नसून ते एक आयुर्वेदिक औषध आहे असं डाबरकडनं कोर्टात सांगण्यात आलं. तर लहान मुलं सुद्धा हाजमोला गोड गोळीसारखं खातात. यावर डाबरचं म्हणणं असं होतं की हाजमोला हे अन्न पचवण्यासाठी खाल्लं जातं, त्यामुळं लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सगळेच जण हाजमोला खाऊ शकतात. पुढे हे प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलं आणि हाजमोला आयुर्वेदिक औषध आहे हे सिद्ध झालं. आता विषय असा आहे की कॅन्डीच्या मार्केटमध्ये टफ कॉम्पिटिशन असते. त्याचं कारण म्हणजे एकतर साखर स्वस्त असते आणि गोड गोळ्यांचं ट्रान्सपोर्ट आणि स्टोरेज करायला रेफ्रिजरेशन सिस्टम लागत नाही, त्यामुळं खर्च कमी येतो. मग हाजमोलाच्या अनेक कॉपीज बाजारात आल्या. पाचमोला, रसमोला, चाटमोलासारखे प्रॉडक्ट बाजारात आले, पण एकाही प्रॉडक्टचं दुकान जास्त काळ चाललं नाही, कारण हाजमोलाचा सिक्रेट फॉर्म्युलाशी ते स्पर्धा करू शकले नाहीत. अनेकांनी पॅकेजिंगपासून हाजमोलामधल्या घटकांपर्यंत सगळ्या गोष्टींची कॉपी केली, पण हाजमोलाला पर्याय नव्हता. सध्या हाजमोला इमली, रेग्युलर, चाटकोला, अनारदाना, पुदिना, मिस्टराम आणि लिमकोला अशा 7 फ्लेवरमध्ये मिळतं.
हाजमोला आज भारताबाहेर, विशेषतः दक्षिण आशिया, मध्य पूर्व आणि युरोपमधील भारतीय लोकांमध्ये फेमस आहे. भारतामध्ये पचनाच्या गोळ्यांच्या मार्केटमध्ये हाजमोलाचा शेअर 50%. भारतात दररोज 2.5 कोटी हाजमोलाच्या गोळ्या विकल्या जातात असं एक रिसर्च सांगतो. आता हाजमोलाचं साम्राज्य एका रात्रीत उभं राहिलं नव्हतं. काळानुसार मार्केटिंग स्ट्रॅटेजी त्यांनी बदलली. सुरुवातीला पचनाची गोळी हाजमोला सर म्हणून मार्केटमध्ये आणली. मग ये बात कुछ हजम नाही होती असं म्हणत हाजमोलाच्या गोळ्या पुडीमध्ये स्वस्तात उपलब्ध केल्या. कपिल देव, अमिताभ बच्चन, अजय देवगण सारखे सेलिब्रिटी हाजमोलाचे ब्रँड अँबॅसेडर होते. पण आता यावरून पुन्हा एकदा चर्चा व्हायला लागली आहे की डाबरनं औषधाच्या नावाखाली गोड कॅन्डी खायला लावली आणि आपला 6% GST वाचवला. पण आता यावरून पुन्हा एकदा Hajmola GST काउन्सिलच्या रडारवर आलाय. आता dabur hajmola ही candy नसून ते आयुर्वेदिक औषध आहे हे पुन्हा कसं सिद्ध करणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? Hajmola candy आहे की आयुर्वेदिक औषध? डाबरनं टॅक्स वाचवण्यासाठी तर हाजमोलाबद्दल ही स्ट्रॅटेजी केली नाही ना? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.